नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल दहा ओळी निबंध किंवा माहिती बघणार आहोत. चला तर सुरू करूया. एक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. दोन. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. तीन. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. चार. एकोणावीसशे सातमध्ये मुंबईतील एल्फिन्स्टन स्कूलमध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. पाच. त्यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इलेक्ट्रॉनिक्स व कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट ही पदवी मिळवली. सहा. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला. सात. त्यांनी एकोणावीसशे वीसमध्ये मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. आठ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. नऊ. चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. दहा. अशा या महामानवाने सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा हे व्हिडिओ तुमच्या मित्रांशी.